भाजी घ्या भाजी, भाजी घ्या.
तुमच्यासाठी एकदम बस भाजी आहे ना आणि
बाळा, याला काय म्हणतात? हातात घे, दाखव दाखव.
टोमॅटो.
हे काय आहे? काय ते?
टोमॅटो.
Very good. ठेव खाली. बाळा, हे काय आहे? हे काय आहे?
मिरची.
दाखव हातात घेऊन. मिरची कशी लागते?
तिखट.
तिखट. कशी कशी लागते?
छान छान.
तिखट खाते का मग? खाते? हां, तिखट आहे ना. ठेव खाली, ठेव. याला काय म्हणतात? वांगे. काय म्हणतात?
वांगे.
काटे असतात.
वांगे कशी छोडतात?
हां, भेंडी कुठे? दाखव भेंडी, दाखव. हातात उचल. काय म्हणता याला?
बेन.
भेंडी.
आणि कोणता कलर आहे?
हिरवा.
हिरवा.
हे घे, हे काय आहे? हातात घे, हातात घे. याला काय म्हणतात? असं असं पकड, असं घे, नीट नीट पकड.
याला
हात दोघं हातात घे, इथे पकड. हे घे, असं असं घे, असं ग, नीट घे.
इथे पकडतो.
याला काय सांगतात? शेपू पालक. काय म्हणता?
पालक.
वास घे. किती छान आहे ना?
हा.
कसं आवडलं तुला?
या.
ही कोणती भाजी आहे?
भाजी.
माठ भाजी. कोणती?
माता भाजी.
नीट पकड. कोणती भाजी आहे?
कोणती?
माठ भाजी.
माठ भाजी.
ठेव खाली.
या.
याला काय म्हणतात?
हे घ्या, हे घ्या माय.
हां, घे, ठेवा.
तुम्ही घ्या.
हे काय आहे?
ते
मका.
मका.
काय आहे?
मका खायचं.
हां, आपण आता गरम करू मक्याला. ठेव. हां, हे घे आता. याला काय सांगतात?
ला.
दुधी भोपळा.
दुधी गोपाळा.
दुधी भोपाळा.
दुधी गोपाळा.
दुधी म्हण, दुधी.
दुधी.
ठेव खाली. हे काय बाळा?
ते काकडी.
काकडी आवडते तुला? काकडी आवडते? काकडी आवडते? अरे अरे. हां.
संध्याकाळी उगून आपण.
हां बाळा, हे काय?
वाव.
हे काय दाखव मला. हे काय आहे?
ते गाजर.
याला गाजर आवडतं तुला? हे धुतलेलं ते धुवून खायचं, धुवून खायचं. हा बाळा. किती भाजी आहे? भाजी कशी दिली बाळा?
दोन.
2 रुपयाला. बोलायचं भाजी घ्या भाजी.
भाजी घ्या भाजी.
हे काय बाळा? याला काय म्हणतात?
ते बटाणे सोडतात.
दाखव काय आहे ते? वटाणे. काय आहे?
बटाणे खातो मी.
छान.
कसं खातो?
बाबूचं दुकान छान आहे. हे काय आहे बाबू? गवार. काय आहे?
गवार.
घे घे, दाखव. याला काय म्हणतात? गवार.
गवार.
तुला कोणती भाजी आवडली बाळा?
हात शिवाय.
इकडं ठेवू बस.
कोणती आवडली सांग मला.
ती.
कोणती? काय खाल्लं तू?
बटाणा.
बाळा, धुवून खायची भाजी. हा, कशी खायची?
भाजी घ्या भाजी. भाजी.
भाजी घ्या भाजी.
बापरे, बाबूने खूप भाजीपाला मांडला. हं? खूप छान छान भाजीपाला मांडला. सगळं मिक्स करून टाकला बाळाने. हं? छान बाळा. Thank you.
छान छान.
Thank you, thank you.
अजून दे, अजून दे.
Thank you.
वाटाणा.
वाटाणा देऊ? घे.
अजून वाटाणा.
ठीक आहे. Thank you, thank you Babu.